नमस्कार मित्रांनो, lagnanantar Hoilch Prem या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्याच्या भागामध्ये आपल्याला एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळतो आहे. इतक्या दिवस जी सुनीता तिचं बोलणं खरं आहे ही प्रूव्ह करण्यासाठी मानिनीचे कान भरत होती, पण मानिनी काही ऐकायला तयार नाही हे बघून तिने आता जीवा आणि काव्याचं CCTV footage मिळवलंय आणि ती आता येणाऱ्या भागामध्ये दिवाळीचा फराळ खाण्याच्या निमित्ताने जाते देशमुखांच्या घरी आणि तिथे खोटी खोटी तारीफ करते की तुझं घर खूपच छान सजलंय. मानिनी मात्र नेहमीसारखी काव्याची तारीफ करताय. मात्र त्यावेळेस सुनीता म्हणते की तू तुझ्या सुनेची तारीफ करताय, पण तुझ्या सुनेने काय दिवे लावले ते तू बघ आता. या पेन ड्राईव्हमध्ये, म्हणजे ते पेन ड्राईव्ह दाखवते आणि ती म्हणते या पेन ड्राईव्हमध्ये तुझ्या सुनेचे आणि तिच्या मित्राचे CCTV footage किंवा व्हिडिओ आहेत, तू बघ काय होतं ते. आणि मित्रांनो, ते पेन ड्राईव्ह लावते ती लॅपटॉपला आणि मग आता पुढे काय होतं बघूया आपण. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल का कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.